माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरकरांची बहुप्रतीक्षित थेट विमानसेवा सुरू होणार असून होटगी रोड solapur विमानतळावरून फ्लाय 91 एअरलाईन्सची विमानसेवा ही 20 डिसेंबर 2024 पासून सुरू होणार असून मुंबई आणि गोवा यांसारख्या महत्त्वाच्या शहरांसाठी थेट उड्डाणे दिली जाणार आहेत. ही सेवा सुरू करण्यासाठी solapur विकास मंचच्या अथक प्रयत्नांमुळे हे स्वप्न साकार होऊ शकले. सोलापूरकरांसाठी अत्यंत अभिमानाचे आणि आनंदाचे क्षण आहेत. मुंबईसाठी उड्डाण वेळापत्रक: solapur ते मुंबई सकाळी 9 वाजून 40 मिनिट वाजता, तर सकाळी 10 वाजून 40 मिनिट वाजता मुंबई येथे आगमन. मुंबई ते solapur दुपारी 12 वाजून 45 वाजता, तर दुपारी 1 वाजून 45 मिनिट सोलापुरात आगमन. तसेच गोवासाठी उड्डाण वेळापत्रक हे solapur ते गोवा दुपारी 2 वाजून 15 मिनिट वाजता, तर दुपारी 3 वाजून 15 मिनिट वाजता गोवा आगमन. गोवा solapur सकाळी 8 वाजून 10 मिनिट वाजता, तर सकाळी 9 वाजून 10 मिनिट वाजता solapur आगमन. सोलापूरच्या विकासासाठी एक मोलाची पायरीही झाली असून solapur विकास मंचच्या नेतृत्वात वर्षानुवर्ष सुरू असलेल्या प्रयत्नांचे फळ आहेत. या सेवेमुळे पर्यटनीय उद्योगधंदे आणि व्यापारी क्षेत्राला नवे बळ मिळणार आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.